सर्वप्रथम तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यामध्ये खताचा तुटवडा अजिबात नाही आहे आणि त्याच्यामध्ये फक्त युरिया जो आहे तो थोडा कमी प्रमाणामध्ये आहे. त्याच्यासाठी थोडं बहुत शेतकऱ्यांची धावपळ होऊ शकते, परंतु तोहीसुद्धा आम्ही येत्या दोन दिवसामध्ये जो तुट तुटवडा आहे रा युरिया खताचा तो आम्ही पूर्ण करणार आहोत. दोनशे मॅट्रिक टनाची मागणी पुन्हा आम्ही केलेली आहे आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये दोनशे मॅट्रिक टन आपल्या तालुक्याला ते उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे सध्या तरी खताचा तुटवडा आहे असं तरी आपल्याला मानता येणार नाही. आपल्या तालुक्यामध्ये खतं मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. तुमचं मग म्युरेट ऑफ पोटॅश असेल, तुमचे वीस वीस शून्य तेरा असतील किंवा मग सिंगल सुपर फॉस्फेट असेल, हे जे जे खतं आहेत हे सर्व आपल्या तालुक्यामध्ये मुबलक प्रमाणामध्येच उपलब्ध आहेत. आणि फक्त युरिया जो आहे त्याच्या तो फक्त आता आपण पुन्हा बोलवलेला आहे. युरिया संपलेला आहे आपल्याकडला. लोकांनी आता म मोठ्या प्रमाणामध्ये रोवणी झाल्यामुळे लोकांनी त्याची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी केली आणि दुकानातून बराचसा साठा लोकांनी, शेतकऱ्यांनी तो आपल्या शेती उपयोगासाठी घेऊन गेले. आणि ह्या गोष्टीची दखल घेत आम्ही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय इथे संपर्क साधून पुन्हा युरिया खताची आम्ही पण मागणी केलेली आहे आणि ती मागणी एक त्या दोन दिवसामध्ये आपली ते पूर्ण होणार आहे. तरी शेतकरी बंधूंनी कोणी म्हणजे घाबरून न जाता किंवा युरिया कमी आहे असं न समजता फक्त एक दोन दिवस थांबून आपली युरियाची जी गरज आहे ती भागविल्या जाईल. धन्यवाद.